इकडे फिरवा जरा तोंड. मारुतीची मूर्ती मिळेल. नातेपुते बायपास रोड. गणपती. जसे तशी माणसाची सुद्धा मूर्ती बनवता येते. माहिती देताय का जरा? होय हो, माहिती देताय?
काय देऊ माहिती आता?
तुमचं नाव सांगा जरा.
नमस्कार, अ, माझं नाव स्वप्नील कुंभार आहे. अ, मी इथे नातेपुते मांडवे बायपासला माझं स्टुडिओ आहे आणि आपल्या इथे सर्व प्रकारच्या मूर्तिकाम करून मिळतं आणि गणपती असू देत, कुठल्याही देवांची मूर्ती असू देत, काही कोणतीही मूर्ती असू देत, आपण सर्व प्रकारच्या मूर्त्या तयार करून कमीत कमी दरामध्ये अवेलेबल करून देतो.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर शहाऐंशी झिरो सत्तावन्न दहा अठ्ठ्याऐंशी चार आणि यूट्यूबवरती किंवा गुगलवरती सर्च केलं स्वप्नील क्ले आर्ट्स तरी तुम्हाला मिळून जाईल.
धन्यवाद.
धन्यवाद.